आमच्या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे की 27 डिसेंबर 2023 रोजी लोकसभेमध्ये माननीय भारत देशाचे नामदार श्री अमितजी शहा साहेबांनी जो एक वाहन चालक म्हणजे मी सुरुवातीला पण सांगितलं की मोटरसायकलपासून हेवी गुड्स व्हेकलपर्यंत ऑल ओव्हर सेक्टरमध्ये जे काही वाहन चालवतात त्यांच्यासाठी जो कायद्यामध्ये फेरबदल करून रस्त्यावर जर त्या वाहन चालकाकडनं ॲक्सिडेंट होतो आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये जर तो समोरचा व्यक्ती जर मृत्युमुखी पडत असेल किंवा पडला तर त्या वाहन चालकाविरोधामध्ये कुठल्याही गोष्टीचे इन्व्हेस्टिगेशन न करता 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपये दंडाचं प्रावधान केलेलं आहे. तर ह्या अनुषंगाने आमची फक्त आणि फक्त प्रमुख मागणी ही राहील की अशा पद्धतीचा काळा आणि जाचक कायदा वाहन चालकाच्या विरोधामध्ये जो पारित केलेला आहे तो लवकरात लवकर खारिज करून त्याच्यावर नव्याने इम्प्लिमेंटेशन करून त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात यावी.
व रद्द करा.
माझं नाव विजय नागोराव काकडे, मोटर मालक कामगार वाहतूक संघटना मराठवाडा विभाग प्रमुख.